आत्ता आपल्यासोबत केअरिंग हँड्स या संस्थेचे सचिव आहेत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार, काय ओळख सांगाल आपली?
नमस्कार, माझं नाव अंबादास चव्हाण. मी केअरिंग हँड संस्थेचा संस्थापक आणि सचिव आहे. गेली 10 वर्ष केअरिंग हँड संस्था शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या विषयावर काम करते. सध्या अहमदनगर, मीरा भाईंदर, ठाणे आणि तळेगाव अशा 3 ठिकाणी शाखा संस्थेच्या आहेत. सध्या या कलाश्रम प्रकल्पामध्ये तळेगावातल्या 105 विद्यार्थी राहतात. ही सर्व तळागाळातली गोरगरीब जनतेची मुलं आहेत आणि 10 वर्षपूर्तीमुळे दशकपूर्तीच्या निमित्तानं काही उपक्रम आम्ही ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये आज स्पर्धा आयोजित केल्या होत्या, प्रामुख्याने चित्रकला आणि निबंध स्पर्धा. खूप महत्त्वाचे विषय त्याच्यात मुलांना हाताळण्यासाठी दिलेले होते. सकाळी नवनिर्वाचित नगराध्यक्ष तळेगाव दाभाडे श्री संतोषजी दाभाडे साहेब यांनी हे इथे आले होते. त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं स्पर्धांचं आणि आता स्पर्धा चालू आहेत. या स्पर्धेमध्ये जे विजेते आहेत त्यांचं पारितोषिक वितरण समारंभ हा 7 जानेवारी रोजी 4:30 वाजता होणार आहे. त्याच्यात जे प्रमुख पाहुणे आहेत ते आहेत प्राध्यापक नितीनजी बानगुडे. त्यांचं प्रेरक व्याख्यानसुद्धा या मुलांच्यासाठी आणि पालक विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी ठेवलेलं आहे. शून्यातून विश्वनिर्मिती असा या व्याख्यानाचा विषय आहे. त्याचबरोबर तळेगावातले प्रसिद्ध व्यक्तिमत्व आणि लायन्स क्लबचे सर्वेसर्वा दीपकजी शहा हे सुद्धा यावेळी उपस्थित राहणार आहेत. तर मी सर्व मावळवासियांना विनंती करतो की प्राध्यापक नितीनजी बानगुडे यांच्या व्याख्यानाला 7 जानेवारी रोजी 4:30 वाजता अवश्य उपस्थित राहा आणि नक्की प्रेरणा घ्या. त्याच्यातून आपल्याला आपलं आयुष्य, आपलं राष्ट्र आणि आपला देश घडवण्याची प्रेरणा नक्की मिळेल याची मला खात्री वाटते. धन्यवाद.
नक्की सर, धन्यवाद.